लोक आहेत, त्यांना जीवन जगण्याचा अधिकार आहे आणि आपल्या देशामध्ये काही कायदे आहे, काही कोर्टाचे निर्बंध आहे आणि वन्यप्रेमी जनता देखील आहे, ते देखील राज्याची जनता आहे. परंतु आता अशा पद्धतीच्या कुत्र्यांमुळे एखाद्या माणसाला तो चावला की त्याला माहीत आहे की कशा पद्धतीने पोटात इंजेक्शन द्यावं लागत आणि अनेक काही लोकांना रेबीसारखा रोग होतो, हा देखील एक दुसऱ्या बाजूचा प्रश्न आहे. त्यामुळे योग्य तो डिसिप्लिन आणि योग्य तो बंदोबस्त हा सर्वांचे, सर्व संबंधितांची भावना लक्षात घेऊन करणं आवश्यक आहे आणि ते सरकार करेल. त्या संदर्भामध्ये माननीय न्यायालयाने काय वेळोवेळी निर्देश दिलेले आहेत त्याचा देखील अभ्यास करणं आवश्यक आहे. आणि शेवटी प्रश्न उद्भवलेला आहे तर त्या प्रश्नावर काही ना काही सोल्युशन काढावं लागेल, अन्यथा जसं मनुष्य वन्यजीवाचा संघर्ष वाढलेला आहे वन क्षेत्रामध्ये, वाघाची संख्या मर्यादेपेक्षा जास्त झाली आहे, त्यांना अधिवासच राहिला नाही, मग ते गावात फिरून राहिले, मनुष्याचा जीव जाऊन राहिला. संख्या कमी होणे तेही पर्यावरणाच्या दृष्टीने म्हणजे नेचरचं इकॉलॉजी सिस्टमच्या दृष्टीने योग्य नाही आहे. त्यामुळे आपल्या पृथ्वीवर सर्व प्रकारचे प्राणी, जीवजंतू आणि मनुष्य या सर्वांचं जीवन सुखमय, आनंदीमय व्हावं या दृष्टीने योग्य ते उपाययोजना करणं आवश्यक आहे आणि सर्व संबंधिताचा विचार करून योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
पत्र देऊन कारवाई होत नाही.
नाही, शेवटी आपल्यालाही माहित आहे की माननीय उच्च न्यायालयाचे अनेक निर्बंध या संदर्भात. आता कबूतरचा प्रश्न उद्भवलेला आहे मुंबईला. शेवटी एकदम कुठल्या इश्यूला इश्यूचा नॉन इश्यू आणि नॉन इश्यूचा इश्यू नाही झाला पाहिजे. समाजामध्ये जे काही प्रश्न उद्भवलेले आहेत त्या सर्व प्रश्नावर योग्य ते उपाययोजना शोधणे आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने कारवाई करण्यात येईल.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.